तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज तुम्ही थंबनेल बघितला असेल मित्रांनो, तर आपल्या अजयशेठ आणि विठ्ठलांनी एक टॉपची खरेदी केली. तर नक्की ती कुठनं खरेदी केली आणि किती लाखाला केली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की तुम्हाला माहिती आहे विठ्ठलांनी आणि एक नवीन खरेदी केली आणि टॉपचीच आहे मित्रांनो. कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या विठ्ठलाकडं टॉपचे नंदीत तुम्हाला माहिती आहेच देवान्या, तेजा आणि एक आपल्या विठ्ठलाच्या दावणीला नवीन वासरू आले आणि आपण 100% मित्रांनो ते वासरू नाव करेल, कारण की विठ्ठलाकडं आलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, विठ्ठलाला संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, नंदी कसा घ्यायचा कसा नाही. आणि ते आज पुन्हा एकदा मित्रांनो नवीन खरेदी केली आणि ती मित्रांनो वासरू चांगलंच पळतंय, त्याचं नाव पण सांगतो मित्रांनो. आणि आपल्या विठ्ठलाकडं आदत मैदानामध्ये खेळायला पळवायला मित्रांनो वासरू नव्हतं आणि त्यांच्याकडे एक वासरू होतं, त्यांनी पण दात लावलेला. तर आता आपल्याला आदत मैदानामध्ये ही वासरू दिसणार लवकर धुमाक घालताना. आणि नक्की हे वासरू कुठनं घेतलं आणि नाव काय आहे तर ते सांगू आपण. तर या वासराचं नाव आहे मित्रांनो म्हणजेच भुंगा. तुम्हाला माहितीच भुंगा, आणि आपल्या विठ्ठलाकडे अगोदरच भुंगा आहे, तुम्हाला माहिती आहेच, टॉपमध्ये पळतोय मित्रांनो. आणि आज पुन्हा एकदा आपल्या विठ्ठलाच्या दावणीला भुंगा एक आलाय, आदत वासरू आहे आणि त्याचं भुंगा नाव आहे मित्रांनो खरंच. आणि विठ्ठलांनी बघितलं म्हणजेच 3 मैदानामध्ये मित्रांनो ही भुंगा आहे ना आता नवीन खरेदी, तर 3 मैदानामध्ये ही सलग गुलालमध्ये राहिलेलं, फायनलला राहिलेलं. त्याच्यामुळे मित्रांनो विठ्ठलांनी नाजेशेट यांनी ही नवीन खरेदी लगेच केली. आणि व्यवहार पण मित्रांनो ऑनलाईनच झाला आहे, सर्व फोनवरच कॉन्टॅक्ट झालं आणि डायरेक्ट फोनवरच रक्कम आहे ना सर्व, तर ती मित्रांनो ऑनलाईनच केली. डायरेक्ट वासरू तिकडून गाडीमध्ये भरून डायरेक्ट आपल्या विठ्ठलाच्या गोट्यावर मित्रांनो आले बूथमध्ये. आणि ते वासरू पुन्हा खरेदी केली अण्णा पाटील जावे, जावे गावातनं मित्रांनो ही खरेदी केली, टॉपचीच आहे. यांचे वासरू होतं पहिले, पण आता वासरू झालं म्हणजेच विठ्ठल नानांचं अजयशेठ यांचं. आणि चांगलं वासरू आहे, नक्कीची वासरू पण नाव करेल, कारण की विठ्ठल नाना म्हणजे स्वतः की आमच्याकडे आदतमध्ये खेळायला एक पण वासरू नव्हतं आदतचं आणि त्याच्यामुळे आम्ही नवीन खरेदी केली. आता आपल्याला नक्कीच मित्रांनो येणाऱ्या आगामी मैदानामध्ये ही पण वासरू आपल्याला दिसणार आहे. आणि चांगलं स्पीड तर आहे मित्रांनो, आपण बघितलं नाही पण स्वतः विठ्ठलांना म्हणतात की चांगलं स्पीड आहे. आणि मैदानामध्ये एका 2-3 मैदानामध्ये मित्रांनो ही माया वासरू आहे ना तर सलग फायनलला राहिलेलं, त्यामुळे डायरेक्ट मित्रांनो हे वासरू खरेदी केलं. आणि तुम्हाला माहिती आहेच, आपल्या विठ्ठलांनी पण अजय शेठ यांना द्यायला एक वाढदिवसानिमित्त वासरू मित्रांनो आहे ना खरेदी केलं होतं. आणि आज पुन्हा एकदा टॉपचंच वासरू आज नवीन खरेदी केली. आणि आज मित्रांनो सकाळी आज 7 वाजता 7च्या दरम्यान आपल्या विठ्ठलांच्या गोट्यावर आज वासरू आलं. कारण काल व्यवहार व्यवहार सर्व झालं, पण आज तिकडून मित्रांनो वासरू आज आपल्या विठ्ठलांच्या गोट्यावर आलंय. वासरू नक्कीच काहीतरी करेल आगामी मैदानामध्ये आणि लवकरच आपल्याला ही वासरू मैदानामध्ये दिसेल. कारण की तुम्हाला माहिती आहे, आदत मैदान म्हणले की आता आपल्याला मित्रांनो आपल्याला ही भुंगा ही वासरू नवीन 100% आता आदतच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि विठ्ठलाकडे आल्यावर विठ्ठलाचं टॉपचं ड्रायव्हिंग असतं तुम्हाला माहिती आहे. आणि विठ्ठलानं पण सराव पण प्रॅक्टिस पण ह्या वासराची चांगलीच घेणार आणि वासरू पण आपल्या विठ्ठलाचं नाव मित्रांनो करणार. कारण की 3 मैदानामध्ये फायनल राहिले, जोक नाही मित्रांनो सलग. त्यामुळं ही वासरू आणि वासरू मित्रांनो बघितलं ना चांगलंच आहे, त्याचं फिटनेस बघायला गेलं आणि मित्रांनो चांगलं वासरू आहे ती. आणि नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये वासरू नक्कीच काहीतरी करून दाखवेल. आणि आज पुन्हा एकदा आपल्या अजयशेठ आणि विठ्ठलनाना यांची नवीन खरेदी मित्रांनो झालेली आहे. तर असा व्यवहार मला वाटत नाही कुठंच झाला असेल ऑनलाईन. आणि आता तुम्हाला सांगतो नक्कीच किती लाखाला घेतलेला आहे. तर मित्रांनो ही वासरू 11 लाख रुपयाला घेतलेला आहे मित्रांनो. 11 लाख रुपये दिल्यात मित्रांनो ह्या वासराला. ह्या वासरामध्ये काहीतरी असणारच आहे. त्यामुळे विठ्ठलांनी ही मित्रांनो नवीन खरेदी केलेली आहे. तर आपल्याला पण लवकरच ही वासरू मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहेच 11 लाख रुपये दिल्यात, जोक नाही आहे. त्यामुळे वासरू पण टॉपचंच असणार आहे. लवकरच आपल्याला आगामी टॉपच्या मैदानामध्ये ही वासरू दिसणार. आणि 100% मित्रांनो ही वासरू नक्कीच काहीतरी करून दाखवेल. आणि खूप खूप अभिनंदन आपल्या विठ्ठलांना, अजय शेट्यांना की पुन्हा एकदा नवीन खरेदी केली ती. आणि आज नक्कीच भविष्यात मित्रांनो नाव नक्कीच करेल ही वासरू. कारण की आदत वासरू आहे. आदत म्हणलं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, आदतमध्ये पण हे चांगलं पळतंय वासरू. कारण की 3 मैदानामध्ये गुलालमध्ये राहिले, फायनलला राहिले. आणि विठ्ठलाकडं आल्यावर मात्र विठ्ठलांना तुम्हाला माहिती आहेच काय त्याचं प्रॅक्टिस सराव घेणार चांगली आणि नक्कीच आपल्याला मैदानामध्ये टॉपच्या दिसणार. आणि नक्कीच खूप खूप अभिनंदन आपल्या अजय शेठला आणि विठ्ठलांना. तर आजची व्हिडिओ एवढीच होती की आपल्या विठ्ठलांनी अजय शेठ यांनी नवीन खरेदी केली, तर खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.